हाय गाईज, मी माधुरी. माझ्या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण बनवतो आहे एग्ज लबाबदार. बघा तर ही माझ्या पद्धतीने भाजी करून बघा. मी खूप सिंपल पद्धतीने ही भाजी करते आहे, तुम्हाला नक्की आवडेल. चला तर आपल्याला त्यासाठी लागणारे साहित्य आहे. मी 6 अंडी घेतलेली आहे, टोमॅटो, कांदा, अद्रक, लसूण, जिरं, कोथिंबीर आणि कसुरी मेथी. मी कांदा टोमॅटो सगळं धुवून घेतलेलं आहे आणि आपण ते आता बारीक चिरून घ्यायचं आहे. मी ते मिक्सरमध्ये न घालता मी व्हेजिटेबल चॉपरमध्ये कांदा आणि टोमॅटो छान बारीक करून घेणार आहे वेगवेगळा. बघा, या चॉपरमध्ये ना खूपच फाईन बारीक होतं. यावेळेस आपण मिक्सरमधून न घालता वेगळ्या पद्धतीने करून घ्यायचं आहे ग्रेव्ही. आणि कांदा छान बारीक होऊन द्यायचा आहे याच्यात. बघा बघा किती छान बारीक झालेला आहे. अजून त्यात 2-3 वेळा आपण फिरवलं की अजून तो बारीक होतो, पण मला एवढाच पाहिजे आहे. आता मी त्यात चॉपरमध्ये टोमॅटो पण छान बारीक करून घेते आहे. बघा आता आपला टोमॅटो पण बारीक होतो आहे. बघा कसा झालेला आहे. आणि मी मिक्सरमध्ये अद्रक, लसूण, जिरं, कोथिंबीरची पेस्ट करून घेणार आहे. बघा आपल्याला खूप कमी साहित्य लागतं याच्यासाठी आणि भाजी पण खूप टेस्टी होते. आणि इकडे मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे कढईमध्ये. बघा एवढं तेल सफिशियंट आहे. आणि त्यात आता आपण मोहरी घालून घेणार आहोत. मी जिरं ऑलरेडी अद्रक लसूण पेस्टमध्ये घातलेलं आहे. आता आपली मोहरी तडतडली की त्यावर आता आपण बारीक चिरलेला कांदा घालून घ्यायचा आहे. आणि हा कांदा छान होऊ द्यायचा आहे तेलात. आणि सोबतच आता आपण त्यासोबतच अद्रक लसूणची पेस्ट पण घालून घेणार आहोत, कारण ह्या दोन्ही याचा कच्चेपणा आपला पूर्ण घालवला गेला पाहिजे. तेलात छान आपण याला परतवून घ्यायचं आहे. गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपण याला परतवत राहायचं आहे. आणि बघा, माझं चॅनल सबस्क्राईब नसेल केलं तर पहिले सबस्क्राईब करा. अशा नवनवीन रेसिपीज बघायला बेल आयकॉनची बटन दाबा, माझे स्पिरिच्युअल ट्रॅव्हलिंग ब्लॉग्स बघायला. आता हे आपलं गोल्डन ब्राऊन झालेलं आहे कांदा, अद्रक लसूण पेस्ट. आपण त्यावर टोमॅटोची प्युरी घालून घेणार आहोत.
तर हे मिश्रण पण छान परतवून घ्यायचं आहे तेलात आणि याला तेल सुटेपर्यंत आपण मसाले घालणार नाही आहोत यात. जेव्हा याचं तेल सुटायला लागेल तेव्हा आपल्याला लक्षात येईल की आपला मसाला छान झालेला आहे तेलात. बघा, मसाल्यावरच भाजीची टेस्ट असते. चला, आपलं तेल सुटायला लागलं आहे. आपण त्यात आता मसाले हळद, तिखट, धने जिरं पूड आणि काळा मसाला. माझा विदर्भ स्टाईलचा काळा मसाला आहे. बघा, आपला कलर किती छान दिसतोय मसाल्याचा. आता यावर आपण कसुरी मेथी घालून घेणार आहोत थोडी बारीक करून. आणि त्यावर आता आपण थोडं थोडं पाणी घालून घ्यायचं आहे. तुम्हाला जेवढी ग्रेव्ही लागेल तेवढी. बघा, आपला रस्सा एवढा इनफ आहे. आता ह्या छान 5 ते 10 मिनटं आपल्याला उकळून घ्यायचं आहे, का तर ग्रेव्ही आपली घट्ट होणार आहे त्यांनी. आणि यात आता चवीप्रमाणे मी मीठ घालते आहे. यात आपण बॉईल अंडे पण घालू शकतो, ती पण आपल्या एक प्रकारची भाजी होऊ शकते. आणि मी वेगळ्या प्रकारची करते आहे. बघा, मी यातनं एक एक अंडा फोडून घालणार आहे. बघा, आपला रस्सा आता बॉईल झालेला आहे, छान उकळून झालेला आहे, उकळलेला आहे. त्यावर बघा मी आता एक एक अंडा कसा घालते आहे त्यावर. बघा, आता मी फोडून त्यावर असं वेगवेगळ्या जागेवर टाकायचं आहे, एकाच जागेवर अंडे टाकायचे नाही आहे. त्यामुळे आपले अंडे ना एक एक असे सुट्टे होणार आहे वेगवेगळे. आणि तुम्हाला असं नाही जमलं तर तुम्ही वाटीत पण एक एक अंडा फोडून त्यावर डायरेक्ट टाकू शकता तुम्ही रस्स्यात. बघा, आणि याची भाजी ना खूपच टेस्टी होते, कारण आपण असा अंडा टाकल्यामुळे काय होतं की त्या अंड्यामध्ये पूर्ण आपला रस्सा जातो आणि त्या अंड्याला पूर्ण भाजीची टेस्ट येते छान. बघा, तुम्ही अशा प्रकारची भाजी नसेल केली तर करून बघा. आणि ही भाजी बिलकुल आता हलवायची नाही आपल्याला. 5 ते 10 मिनटं पूर्ण आपण याला आता झाकण घालून ठेवणार आहोत. तोपर्यंत त्या भाजीला बिलकुल हलवता कामा नये.
आणि त्यावर आता झाकण झाकून आपण 5 ते 10 मिनटं पूर्ण अंडे शिजवून घेणार आहोत. आणि भाजी ना झटपट होते, काय याला वेळ लागत नाही. अंडे बॉईल करायची झंझट नाही, कशाची नाही. डायरेक्ट रस्सा उकळला की त्यात ते आपण अंडे फोडून टाकणार आहोत. बघा आता मी 5 ते 10 मिनिटांनी त्याच्यावरचं झाकण काढलेलं आहे. बघा आपले अंडे शिजलेले आहे. बघा मी खाली चिपकलं की काय बघते आहे, पण आपले अंडे पूर्ण सुट्टे झालेले आहे, छान झालेले आहे. आता आपण ह्याच्यावर कोथिंबीर घालणार आहोत आणि आपली भाजी आता सर्व करायला रेडी आहे. बघा करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल भाजी ही. आणि आवडल्यास मला कमेंटमध्ये सांगा आपली भाजी कशी झालेली आहे.